क्या हुआ तेरा वादा महायुती सरकारला जाब विचारण्यासाठी शिवसेनेचा जिल्ह्यात ट्रॅक्टर मोर्चा धडकला. जिल्हाप्रमुख बबन बारसे यांनी केले नेतृत्व. केवळ विधानसभा निवडणुकी जिंकण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी शेतकरी, शेतमजूर आणि मतदारांच्या डोळ्यात धूळफेक करत आश्वासनाच्या खैरात वाटल्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं गाजर दाखवून त्यांना वाऱ्यावर सोडले. त्यामुळे महायुती सरकारने दिलेल्या खोट्या आश्वासनाचा जाब विचारण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने नांदेड जिल्ह्यात जिल्हाप्रमुख बबन बारसे यांच्या नेतृत्वात आज भोकर, मुदखेड, अर्धापूर, मुखेड तहसील कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या ट्रॅक्टर मोर्चात शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हाप्रमुख बबन बारसे यांच्या नेतृत्वात अर्धापूर, मुदखेड येथे करण्यात आले. आंदोलन करीत ट्रॅक्टर बैलगाडी मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
आज सर्व मराठवाड्यामध्ये जे माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार व आम विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून जे पूर्ण मराठवाड्यामध्ये आंदोलन आहे, ते आंदोलन जे आहे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर सर्व नागरिकांना वादा केला होता की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, शेतकऱ्यांना सन्मान योजना देऊ आणि पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदण रस्ते पूर्ण करू. आणि काल जे आमच्या अर्धापूर, भोकर नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये जे वादळी वारा सुटला आणि केळीचे अतिशय अतोनात नुकसान झाले, त्या ते नुकसान जे आहे जे हेक्टरी तीन लाख रुपये द्यावे याकरिता आमचं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हे आज ट्रॅक्टर मोर्चा आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा हा लोकशाही पद्धतीने आज आज आम्ही काढलेला आहे, शांततेच्या पद्धतीनं काढलेला आहे. यापुढे जर या शासनाने आमची अंमलबजावणी त्वरित नाही केली तर आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू.